रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जागतिक मंदीचा परिणाम, मिठाई महाग, व्यापारी आणि ग्राहक दोघेही नाराज. जागतिक आर्थिक मंदीचा परिणाम आता भारतीय बाजारपेठेत स्पष्टपणे जाणवू लागला आहे. इंधन, साखर, दूध आणि तूप यांच्या वाढलेल्या किमतीमुळे मिठाई उद्योगाला मोठा फटका बसला असून जीएसटीमधील कपात असूनही मिठाईचे दर कमी झाले नाहीत. त्यामुळे व्यापारी आणि सर्वसामान्य ग्राहक दोघेही नाराज आहेत. पाहूया मिठाई विक्रेता काय म्हणतात.
हां, नमस्कार. मी श्रीराम कांदू. आमचं हे आरती स्वीट मार्ट नावाचं दुकान गेल्या 40 वर्षापासून आम्ही गोग्रासवाडी नामदेव पथवर चालवतो आहे. गेल्या 40 वर्षापासून आमची परंपरा अशीच आहे की दुकानातलं जी क्वालिटी आहे ती मेंटेन राहावी. इकडे जी लोक राहणारी आहेत गोग्रासवाडी टी नगर भागामध्ये, त्यांची तिसरी पिढी आज आमच्याकडे येऊन मिठाई बोला, समोसा बोला, कचोरी बोला किंवा फरसाण याचा सर्व प्रकारचे वस्तू आमच्याकडे विकत घ्यायला येत आहेत. लांबून लांबून मुलुंडवरून येतात, मुंबईवरून येतात. आमची इकडची मिठाई दुबई, आपला दुबई बोला तुम्ही, सिंगापूरला बोला, इकडनं लोक घेऊन जातात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता दिवाळी सण आलेला आहे. दिवाळी सणमध्ये जो उत्साह पाहिजे तसा तो उत्साहाचं वातावरण तर नाही आहे, पण कुठलाही सण आहे जो पहिले 8-8, 10-10 दिवस पूर्वी आणि नंतर चालायचा, तो आता कॉन्सेप्ट बदललेला आहे. आता एक दिवसापूर्वी फक्त किंवा 2 दिवसापूर्वी फक्त एखादा सण साजरा करणं हे आता हे एक कॉन्सेप्ट तयार झालेला आहे. 2 दिवसापूर्वी येणं, आपल्या दुकानातलं सामान घेणं आणि लक्ष्मीपूजन बोला, पाडवा बोला, भाऊबीज बोला, त्यासाठी जे लागणाऱ्या वस्तू आहेत ते आपल्याकडे येऊन घेऊन जातात. सध्या मार्केटमध्ये जागतिक मंदी पण आहे.
जीएसटी इकडे वाढले, कमी केलेलं आहे सरकारने.
हा, जीएसटी मध्ये एक फायदा थोडासा गिरायकांना झालेला आहे की जीएसटी पहिले 18%, 20% पर्यंत होतं, पण आता जीएसटी आता 5 टक्क्यावर आलेला आहे. पण ते 5 टक्क्यावर जीएसटी आल्यानंतर प्रॉब्लेम असं झालेला आहे की इतर ज्या गोष्टी लागतात आम्हाला, आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत, आम्ही समजा मिठाई बनवून कस्टमरला देतोय, तर त्याच्यामध्ये लेबरचा प्रॉब्लेम आहे, लेबरचे कॉस्ट वाढलेली आहे. नंतर कच्चा मटेरियलमध्ये बघायला गेलं तेल आहे, गॅसेस आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये भाववाढ झाल्यामुळे ना पाहिजे तसा तो फायदा आहे ना गिरायकांना मिळत नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की जीएसटी कमी झाली आहे, पण जीएसटीमध्ये किती लोक माल मागवत आहेत हे पण बघणं गरजेचं आहे. आता आम्ही काय, आम्ही छोटे स्मॉल स्केलमध्ये बसतो. स्मॉल स्केलमध्ये असल्यामुळे आज बिलिंगमध्ये सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे.
सरकारकडे तुमची काय मागणी आहे?